सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. तर मी आता माझ्या पूर्ण हॉलचा आमचा तो आहे तो तुम्हाला व्हिडिओ दाखवते पूर्ण. तर ही आमची एंट्री आहे. मी एंट्रीचा ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि इथे आम्ही अशी फ्रेम करून घेतली आहे. माझे सासू सासऱ्यांचा असा फोटो लावला आहे, त्या घरात पण होता आणि इथे पण लावला आहे. शेवटी त्यांचेच आशीर्वाद आहेत आम्हाला. आणि इकडे आता आमची एंट्री केल्यानंतर ही एक अँटिक पेटी आहे, खूप 100-150 वर्षापूर्वीची. याच्यावरती असं कासव ठेवलेलं आहे आम्ही. आणि इथे बुद्धाची मूर्ती आहे आणि हे डेकोरेशन आहे सर्व फुलांचं. पाठीमागे अशी सर्व काचेचं पूर्ण बॅकग्राऊंड ती फ्रेम केलेली आहे इंटिरियरकडनं. आणि ही मूर्ती आम्ही आणली आहे भिवंडीवरनं. तर तिकडे खूप छान सामान भेटतो सगळं काही तुम्हाला मूर्ती. आणि हे जे डेकोरेशन केलं आहे ते आमच्या घरी येऊन ठाण्यावरनं ते एक आले होते, त्यांनी केले. शक्यतो येत नाही, पण आम्ही खूप रिक्वेस्ट केल्यानंतर ते आले. तर सुंदर असं फुलांचं त्यांनी डेकोरेशन केलं आहे आणि एक एवढी फ्रेम करून आम्ही त्याच्यामध्ये इथे बुद्धाची मूर्ती अशी एंट्रेसला ठेवलेली आहे. आणि इकडे माझा येताना असा डायनिंग टेबल आहे. तर हे पण आम्ही चॉईस केलेलं कॉम्बिनेशन असं. हा आहे याचा मार्बलचा आहे. आणि सिटिंगसाठी दोन चेअर ठेवल्या आहेत, इकडे एक आणि इकडे, त्यामुळे जागा अडते. आणि असा एक बेंच घेतला आहे, म्हणजे आपल्याला हवं तर साईडला पण बसू शकतो किंवा आतमध्ये पण करू शकतो. आणि इथे असं छान असं इंटेरियर करून घेतलेलं आहे, सर्व लाईट्स वगैरे केलेलं आहे. आणि हे वॉच बघा, रणगाडे कसे फिरतात त्याचे गोल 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 गोल. हे आम्हाला ओपनिंगला गिफ्ट आलेलं आहे. आणि हे पूर्ण असं सर्व आजकाल तर हे खूप चाललेलं आहे याचं. तर हे आम्ही असं पूर्ण याचं बॅकग्राऊंड असं करून घेतलेलं आहे इथे. आणि इकडे माझी चेअर आहे, ही महाराणी चेअर याला बोलतात, ती चेअर आहे. त्याच्यानंतर हा जो सोफा आहे इथे सोफा, त्याचं कॉम्बिनेशन आम्ही असं पिंक कलरचं केलं आहे आणि याचं डायनिंगचं थोडं वेगळं ठेवलं आहे. आणि हे सर्व मॉडेलिंग असं करून घेतलं आहे. आणि हे गिटार आहे, तर हे खूप सुंदर, मला याचं कॉम्बिनेशन खूप आवडलेलं, खूपच छान आहे हे गिटार. हे सर्व तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही ठाणा आणि भिवंडी टोल नाका आहे, खूप मोठे मोठे शोरूम आहे, तिथे तुम्हाला छान भेटतो सर्व काही घरातल्या वस्तू. तर हे खूपच सुंदर आहे गिटार, तर ते आम्ही इथे ठेवलं आहे. आणि ह्या ज्या लाईट्स आहेत, तर या सर्व लाईट्स आहेत, खूप सुंदर आहे ह्या लाईट्स, खूप छान वाटतात. इथे तर माझं हे कॅन्डलचं होल्डर वगैरे इकडे या साईडला. आणि इथे हे पडदे आहेत. आम्ही सर्व शॉपिंगला म्हणजे घर चालू असताना कमीत कमी 7-8 महिने लागले, कुठून काय आणायची, कुठली वस्तू आणायची. तर हे आम्ही घाटकोपरवरनं घेतलेले वनअपमधून. खूप सुंदर आहे कर्टन्स आणि ह्याला काढायची गरज नाही, ते घरी येऊन वॉश वगैरे करून सर्व काही ते कर्टन्सला वगैरे छान असं करून देतात मस्तपैकी, खूप छान. आणि इथे वरती हे सर्व झुंबर आम्ही घेतलेलं आहे. आणि इकडे एक मिनिट, इकडे मंदिर आहे आमचं या साईडला. इथे मंदिर आहे सुंदर असं, हे बघा सुंदर असं छान छोटंसं आणि आपल्या जागेत जेवढं बसेल तेवढं असं छान असं मंदिर बनवून घेतलेलं आहे सुंदर इथे. आणि इकडे हे फुलांचं पण आमचं जे आहे, ही पूर्ण डेकोरेट सॉरी इंटेरियरनी केलेले आहेत हे सर्व. लाईट्स वगैरे खूपच लाईट आहेत, खूप सारे लाईट आहेत त्याच्यामध्ये. तर हा टीव्हीचा पॅनल आहे, पूर्ण हा टीव्हीचा पॅनल आहे. आणि हे फ्लावर्स पण आम्ही ते ठाण्यावाले आहेत त्यांच्याकडनंच सर्व करून घेतलेलं आहे. आणि हे बघा किती सुंदर आहे कॅन्डल होल्डर, सुंदर आहे ना. हे इथे मी असं कधी खूप लाईट झाल्या म्हणून लावलं नाही. हे कॅन्डल होल्डर हे तर माझं आधी होतं, तुम्ही आधीच्या व्हिडिओत बघितलं असेल. आणि इथे टीव्ही लावलेला आहे. पाठीमागे आम्ही कम्प्लिटली प्लेन ठेवलं आहे, जास्त काही भरलं नाही, नंतर मग खूप गजबज गजबज होते भरल्यानंतर, म्हणून मागे काही नाही, असं ओपनच ठेवलं आहे. पुढे एक फक्त पाठीमागे एक असं फ्लावर्स वगैरे असं ठेवलेलं आहे. आणि इकडे पूर्ण असे ड्रॉवर वगैरे केलेले आहे आपले एक्स्ट्रा ठेवण्यासाठी. इथे आपलं सर्व सेटअप बॉक्स वगैरे ठेवण्यासाठी, इथे सर्व हे आपलं सर्व रिमोट वगैरे ठेवण्यासाठी असं एक मी प्लेट ठेवलेली आहे इथे हे. आणि इकडे माझ्या मुलाने आता मला नवीन हे आणून दिलं आहे ॲनिव्हर्सरीला आहे बघा, मला गिफ्ट केलं आहे त्याने ॲनिव्हर्सरी गिफ्ट. आपलं व्हिडिओ वगैरे करण्यासाठी सर्व स्टँड वगैरे ते सर्व आणून दिले मला त्याने. ते माझ्या साईडला इथे असतात ठेवलेले. आणि इथे पूर्ण असं शोकेस बनवलेलं आहे, छोट्या छोट्या काचेच्या आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो बघा. सर्व असं स्वामी समर्थ वगैरे, इकडे बुद्धाच्या मूर्त्या, सर्व असं शोकेस बनवलं आहे. तिथे आपलं काय सर्व शोच्या वस्तू तिथे आपल्या राहतात अशा छान. आणि इकडे हे बघा किती सुंदर आहे, की होल्डर आहे हे बघा, एकदम अँटिक पीस आहे ना. आणि इथे मी असं एक स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावरती सर्व असं फ्लावर्स पार्ट्स वगैरे ठेवण्यासाठी छान असं स्टँड ठेवलं आहे. जेवढ्या कमी जागेमध्ये आपल्याला छोटंसं काय ठेवता येईल त्याप्रमाणे सर्व असं ठेवलेलं आहे. आणि इथे हे आमचं झुंबर आहे. तर हे मी इकडनंच घेतलेलं आहे, भिवंडीवरनं. खूप छान लाईट्स वगैरे खूप सुंदर आहेत तिथे. हे बघा असं. तर हे झुंबर लावलेलं आहे वरती. मला हेच आवडलेलं जास्त, म्हणून आम्ही हे झुंबर घेतलं आहे. तर छान आहे का नाही? आणि हे सर्व आमचे इकडे हा जो कर्टन आहे हा माझ्या मुलीने गिफ्ट केलेला आहे. तर हा खूप जणांना आवडला आहे. किचनसाठी लावलेला आहे तो, कर्टन्स वगैरे लावलेला आहे. आणि इकडे असं अँटिक वॉच आहे आणि इथे हे असं छान असं फ्लावरचं हे सर्व मी मागवलेलं आहे सर्व ऑनलाईन इथे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, सबस्क्राईबर नक्की करा. जसं मागच्या व्हिडिओला साथ दिली तशी या व्हिडिओला पण द्या.